नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. प्रभूराज प्रतिष्ठान व लातूर जिल्हा वकील मंडळ यांच्या वतीने महिला दिनाचे औचित्य साधून महिला वकिलांचा सन्मान. 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून दिनांक 7/3/2024 रोजी प्रभूराज प्रतिष्ठान लातूरच्या वतीने लातूर जिल्हा महिला वकील कक्ष परिसरात महिला दिनाचे औचित्य साधून सर्व वकील महिलांना महाराष्ट्र व गोवा बार कौन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट अण्णाराव पाटील यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन महिला दिनाचे शुभेच्छा देण्यात आल्या. जगात महिलांना मोठे मान आहे, ज्याने महिलांनी स्वतःच्या पायावर उभे राहून मोठ्या पदावर विराजमान आहेत. महिला प्रगतीमध्ये पुरुषापेक्षा पुढे चालत आहेत. प्रत्येक क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत. वकील क्षेत्रातही महिला वकील पुरुषांच्या बरोबरीला काम करत असताना महिला वकील दिसत आहेत. अजून महिलांनी आपल्या जीवनात प्रगती करावी आणि संसारालाही सांभाळत नाव लौकिक करावे, असे उपस्थित महिलांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी वुमन फेडरेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट जयश्री पाटील, प्रभुराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अजय कलशेट्टी, ॲडव्होकेट सुजय सलगरे, वकील मंडळाचे महिला उपाध्यक्ष advocate Harshada Joshi, advocate Kiran Chinte, advocate Megha Patankar, advocate Vasudha Deshpande, advocate Sumedha Shinde, advocate Mohini Rampure, advocate Manisha Anandgaonkar, advocate Lata Badne, advocate Pratibha Kulkarni, advocate Kavita Tiwari, advocate Aarti Survashe, advocate Kalpana Bhure, advocate Bina Raut, advocate Karima Shaikh, advocate Krishna Kale, advocate Sangeeta Shinde, advocate Pratibha Shelke, advocate Priya Chavan आदी महिला वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokadhikar News, Latur.